सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये मन भारावून टाकल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक रोज नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण काही व्हिडिओ हृदयस्पर्शी असतात, तर काही लोक कमी लोकांना असे मदत करणारे भेटत असतात. तर त्यातीलच हा मदतीचा हात केलेला हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर सायकल टांगावाल्याला भर उन्हात सायकल काही पुढे जात नाही आणि तो बराच थकलेला होता आणि पाठीमागूनच रिक्षावा रिक्षावाला आलेला दिसत आहे आणि त्या रिक्षावाल्याने कशा प्रकारे आपला पाय लावून रिक्षावाल्याची मदत केलेली आहे आणि हा मदत केलेला असताना चढाला सायकल लागलेली असते आणि पुढे गेल्यानंतर रिक्षावाल्याने त्या सायकल टांगावाल्याला पाणीही दिलेलं आहे. ह्या व्हिडिओबद्दल बऱ्याच लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया.